भाविकांना अयोध्या इथे जाऊन प्रभू श्रीरामांचं दर्शन घेता यावं यासाठी भारतीय रेल्वेनं विशेष ट्रेन सोडण्याचा निर्णय घेतलाय. त्यानंतर रात्री शेगांव येथून अयोध्येसाठी स्पेशल ट्रेन रवाना करण्यात आली आहे. भाविकांना अयोध्या इथे जाऊन प्रभू श्रीरामांचं दर्शन घेता यावं यासाठी भारतीय रेल्वेनं विशेष ट्रेन सोडण्याचा निर्णय घेतला. अयोध्या राम इथल्या राम मंदिरात श्रीराम मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर रेल्वे प्रशासनाच्या वतीनं अयोध्या धाम स्पेशल ट्रेन सुरू करण्यात आली आहे. शेगांव स्थानकावरून रात्री 1:30 वाजता भारतीय जनता पार्टीचे आमदार संजय कुटे आणि खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी स्पेशल ट्रेनला हिरवा दिवा दाखवला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे आमदार संजय कुटे, आकाश फुंडकर यांनी सर्व भाविकांच्या भेटीगाठी घेऊन त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
आज Buldhana लोकसभा मतदारसंघातील जे 6 मतदारसंघ आहेत त्या 6 मतदारसंघातील कारसेवक आणि रामभक्त हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज रामलल्लाच्या दर्शनासाठी अयोध्या येथे स्पेशल ट्रेननी रवाना होत आहेत आणि अतिशय सगळे आनंदित आहेत, प्रसन्नता सगळ्यांमध्ये आहे. आणि इतक्या लवकर रामललाची स्थापना झाल्यानंतर Buldhana जिल्ह्यातील आमचे जवळपास 1500 रामभक्त जे आहेत आज पहिल्या ट्रेननी आणि त्याही विशेष ट्रेननी आज अयोध्याला जात आहेत आणि निश्चितपणे तिथून दर्शन घेऊन आल्यानंतर या लोकसभेच्या या 6 मतदारसंघामध्ये हे रामभक्त जे आहेत त्यांचं दर्शन घेऊन आम्ही पुढचे जे कार्यक्रम आहे ते चालू करणार आहोत.